स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा रणसंग्राम तापायला लागलाय, पण पुणे जिल्ह्याच्या काही भागातील प्रचारावर राजकारणापेक्षा जास्त कुणाचं सावट आहे तर ते म्हणजे बिबट्याचं. कार्यकर्ते, उमेदवार आणि मतदार सर्वांनाच रात्रीच्या वेळचा रोड शो, सभा आणि भेटीगाठी धोकादायक वाटू लागल्यात. याच भीतीचा आणि प्रचारातील गोंधळाचा हा खास रिपोर्ट. तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर, आंबेगाव आणि शिरूर तालुक्यात बिबट्यांनी गेल्या काही दिवसांत अक्षरशः धुमाकूळ घातलाय. बिबट्यानं थेट नागरिकांवर हल्लेही केलेत. बिबट्याच्या या भीतीमुळे लोकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे आणि या भीतीचा परिणाम आता थेट निवडणुकीच्या प्रचारावर होताना दिसून येतोय. अंधार पडल्यानंतर प्रचारात उतरणं म्हणजे जीव धोक्यात घालणं असं उमेदवारांसह कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. मतदारही रात्री घराबाहेर पडायलाच तयार नाही, त्यामुळे प्रचार मोहीम अक्षरशः दिवसा मर्यादित झाली आहे. बिबट्याच्या भीतीनं उमेदवारांचीही धाकधूक वाढली आहे, कारण लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आता भर उन्हात शेतात, वाड्या वस्त्यांत जावं लागतंय असं मंचरच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार राजश्री गांजाळे यांना वाटतंय.
आम्ही दिवसा उन्हात फिरू शकतो, रात्रीचं फिरू शकत नाही, कारण का इथं बिबट्याचा प्रश्न खूप मोठा भेडसावत आहे. आता वेळ कमी, फारच कमी आहे आणि प्रचाराचे दिवस पण फार कमी आहे आम्हाला, त्याच्यामुळं जेवढं आपल्याला उरकता येईल तेवढं उरकण्याचा प्रयत्न करतो आहे. रात्रीचं इथं फिरताच येत नाहीये, कारण का लोक बाहेर, घराच्या बाहेर लोक नाहीच आहे. आम्ही इथं बिबट्यांचा सगळ्यात जास्त मोठा प्रश्न बिबट प्रश्न आहे आणि इथं आम्ही वन विभागाच्या खात्यातून पिंजरे तर जास्त लावणारच प्रयत्न करणार आहोत आणि वन विभागाकडून जे खात्याच्या मार्ग खात्यातर्फे आणि आमच्या याच्यातर्फे सेन्सर बसवणार आहे, जे जेणेकरून सर्वसामान्याला कळेल की बिबट्याच्या सायरन वाजलं जाईल. हो, नक्की. सरपंचांनी आंदोलन केलं होतं आणि स्वतः ते वन पिंजऱ्यात जाऊन भक्षक म्हणून बसले होते.
याशिवाय जुन्नर, राजगुरुनगर, चाकण आणि आळंदी परिसरात रात्रीच्या प्रचारावर बिबट्याचं सावट आहे. सभा, पदयात्रा, वॉर्ड व्हिजिट सर्व काही अंधार पडण्याआधीच उरकून घेण्याची घाई उमेदवारांना लागली आहे. खरं तर या परिसरातील बिबटे गुजरातच्या वनतारा अभयारण्यात हलवण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. मात्र हा निर्णय प्रत्यक्षात कधी येणार असा प्रश्न आता विचारला जातोय. त्यामुळे जनतेचे बिबट्यापासून संरक्षण कसं करणार हाच मुद्दा आता प्रचारात चर्चेत आहे.
सध्या नगरपंचायत, नगर परिषद, नगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत, परंतु ह्यावेळच्या निवडणुकीमध्ये एक वेगळ्या प्रकारची भीतीचं सावट आहे. कारण आपणा सर्वांना माहिती की महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये बिबट्याचं सावट, बिबट्याची दहशत ही प्रचंड मोठ्या प्रमाणात, त्यामुळं नागरिक सायंकाळच्या वेळी कुठं प्रचाराची सभा असेल त्यावेळी देखील बाहेर पडायला घाबरतात आणि नको त्या ह्याच्यात पडायला, कारण आज लहान मुलं कोणाच्या जवळ त्या ठिकाणी असतात, मागे पाहायला कोण नसतं, त्यामुळे सभांना येण्याचं प्रमाण देखील बिबट्यामुळं कमी प्रमाणामध्ये आहे, प्रचाराला जायला होतं. दुसऱ्या बाजूला सरकारने ज्याच्यात ठोस निर्णय घ्यायला पाहिजे ते ठोस निर्णय काही होत नाही. आता मागच्या आठवड्यामध्ये एक निर्णय झाला की बिबट्याच्या मादीची नसबंदी करण्याचा प्रायोगिक तत्वावरती केंद्र सरकारने पाचच माद्यांची नसबंदी करण्याला परमिशन दिली आणि त्यांची नसबंदी केल्यानंतर पाच वर्ष अंडर ऑब्झर्वेशन ठेवायचं आणि त्यानंतर बघू काय होईल. आमचं म्हणणं एवढं की केंद्राने, राज्याने ताबडतोब लवकरात लवकर याच्यावरती कार्यवाही करणं गरजेचं आहे, नाहीतर पुन्हा नागरिकांना रस्त्यावर येण्याशिवाय पर्याय राहणार नाही.
त्यामुळे बिबट्यांचे वाढते हल्ले, मतदारांच्या मनात बसलेली भीती आणि प्रशासनाच्या उपाययोजना अंमलबजावणीत होणारा विलंब या तिन्हींचा फटका आता थेट उमेदवारांनाच बसताना दिसतोय. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट.